नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये वाढ झाली दिसून येत आहे. तर आज बऱ्याच काही सोयाबीन दरामध्ये आपल्याला सुधारणा दिसली आणि ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे की कोणती बाजार समिती जिथे सर्वात जास्त सोयाबीनला दर मिळाला. चला तर मित्रांनो, टाइमपास न करता आपण आजचे सोयाबीन दर जाणून घेऊया. पण त्या अगोदर जे शेतकरी व्हिडिओला लाईक करतील, चॅनल सबस्क्राईब करतील आणि आपल्या जवळील शेतकऱ्यांना व्हिडिओ शेअर करतील अशा शेतकऱ्यांना आपण स्क्रीनवरती दिलेले कमांडो टॉर्च अगदी मोफत देणार आहोत. चला तर पहिली बाजार समिती जाणून घेऊया. शहादा आवक झाली दोन क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार नऊशे एकावन्न रुपये, कमाल दर भेटला चार हजार एकशे अठ्ठ्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला तीन हजार नऊशे एकावन्न रुपये. यानंतर बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक झाली चार क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार नऊशे एकावन्न रुपये, कमाल दर भेटला तीन हजार नऊशे एकावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला तीन हजार नऊशे एकावन्न रुपये. यानंतर बाजार समिती माजलगाव आवक झाली एक हजार चारशे आठ क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार एकशे शेहेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार एकावन्न रुपये. पुढची बाजार समिती पाचोरा आवक झाली पाचशे पंचावन्न क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार चारशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला तीन हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती सिल्लोड आवक झाली एकतीस क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार रुपये, कमाल दर भेटला चार हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती उदगीर आवक झाली चार हजार क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार शंभर रुपये, कमाल दर भेटला चार हजार दोनशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार एकशे बासष्ट रुपये. यानंतर बाजार समिती कारंजा आवक झाली सहा हजार क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार सातशे सत्तर रुपये, कमाल दर भेटला चार हजार दोनशे वीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती तुळजापूर आवक झाली तीनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार शंभर रुपये, कमाल दर भेटला चार हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती राहता आवक झाली अठ्ठावीस क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटला चार हजार एकशे सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार एकतीस रुपये. यानंतर बाजार समिती धाराशिव आवक झाली दीडशे क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती धुळे आवक झाली आठ क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार नऊशे वीस रुपये, कमाल दर भेटला चार हजार दोनशे पाच रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार शंभर रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते दिवसभरामध्ये सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास तर जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये किंवा तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती दर मिळत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.